रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या लेकाने बैलजोडी आणला, माझ्या लेकाने बैलजोडी आणला. लाल तांबडा रंग छान, सुंदर सुंदर त्याचे कान. लाल तांबडा रंग छान, सुंदर सुंदर त्याचे कान. बघायला हो किती चांगला, बघायला हो किती चांगला. माझ्या लेकाने बैलजोडी आणला, माझ्या लेकाने बैलजोडी आणला. शिंग त्याचे ऐटदार, झुली बांधली सुंदर फार. शिंग त्याचे ऐटदार, झुली बांधली सुंदर फार. बघायला हो किती चांगला, बघायला हो किती चांगला. माझ्या लेकाने बैलजोडी आणला, माझ्या लेकाने बैलजोडी आणला. कपाळी त्याच्या लाविला टिळा, गळा शोभते घुंगरू माळा. कपाळी त्याच्या लाविला टिळा, गळा शोभते घुंगरू माळा. बघायला हो किती चांगला, बघायला हो किती चांगला. माझ्या लेकाने बैलजोडी आणला, माझ्या लेकाने बैलजोडी आणला. बघा ऐटीत चालतोय कसा, बघा ऐटीत चालतोय कसा. आमच्या मनात ठसलाय जसा, आमच्या मनात ठसलाय जसा. बघायला हो किती चांगला, बघायला हो किती चांगला. माझ्या लेकाने बैलजोडी आणला, माझ्या लेकाने बैलजोडी आणला. श्रावणी अमावास्याला बैलपोळा साजरा केला, श्रावणी अमावास्याला बैलपोळा साजरा केला. खोबराची उधळण हो केला, खोबराची उधळण हो केला. बघायला हो किती चांगला, बघायला हो किती चांगला. माझ्या लेकाने बैलजोडी आणला, माझ्या लेकाने बैलजोडी आणला. बघायला हो किती चांगला, बघायला हो किती चांगला. माझ्या लेकाने बैलजोडी आणला, माझ्या लेकाने बैलजोडी आणला. धन्यवाद माऊली.